सकाळच्या नाश्त्यासाठी म्हणा किंवा दुपारची छोटी मोठी भूक भागवण्यासाठी म्हणा किंवा मिस्टरांच्या टिफिनसाठी किंवा तुम्ही लहान मुलांच्या टिफिनसाठी पण हा पदार्थ एकदम वीस मिनिटामध्ये झटकन आणि पटकन बनणारा पदार्थ एकदम सोप्या पद्धतीने बनवून खाऊ घालू शकता. एकदा जर तुम्ही हा पदार्थ घरच्यांना खाऊ घातला तर घरचे तुम्हाला सारखं सारखं पदार्थ बनवायला लावतील ही गॅरंटी देते, कारण हा पदार्थ एवढा स्वादिष्ट आणि उत्कृष्ट बनतो ना की सांगू शकत नाही, एवढा अप्रतिम पदार्थ बनतो हा. चला मग आता असा स्वादिष्ट आणि उत्कृष्ट पदार्थ चला मग आप आज आपण बनवायला घेऊया. कसा बनवायचा हे सगळ्यात सोप्या पद्धतीने मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ कंटिन्यू करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर आपल्या Priyanka's Kitchan Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि त्याचबरोबर बेल आयकनचं बटन दाबायला पण अजिबात विसरू नका. म्हणजे काय होईल, जे की माझे रोजचे व्हिडिओ असतील ना, कंटिन्यू मी व्हिडिओ टाकते ते नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. त्यामुळे सबस्क्राईब केल्याच्यानंतर तुम्ही बेल आयकनचं बटन दाबायला अजिबात विसरू नका, कारण तिथे म्हणजे मेन म्हणजे मी दररोज जे डेली व्हिडिओज अपलोड करते ना ते व्हिडिओ तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचतील. चला आता न बोलता आपण एका छानशा रेसिपीला सुरुवात करूया. रेसिपी बनवण्याच्या अगोदर मी तुम्हाला काही टिप्स सांगते, ते टिप्स नक्की फॉलो करा आणि रेसिपी एकदा नक्की माझ्या पद्धतीने बनवून बघा. खात्री करते की आजची रेसिपी माझी तुम्हाला नक्कीच आवडेल आणि फॉलो नक्की करा आणि रेसिपी एकदा नक्की बनवून बघा. चला मग आता आपण काही टिप्स आहेत त्या टिप्स मी तुम्हाला सांगणार आहे. सर्वात अगोदर तुम्हाला चपातीचे नूडल्स बनवण्याच्या अगोदर जसं तुम्ही चपातीचं कणिक मळताना तर कणिक तुम्हाला चपातीसारखं नाही मळायचं. सर्वात अगोदर तुम्हाला कणिक हे जे आहे ना ते घट्टच एकदम घट्ट ठेवायचं आहे. कारण काय होतं माहिती आहे का, ज्यावेळेस आपण नूडल्स हे नूडल्स मी पाण्यामध्ये वाफळत्या पाण्यामध्ये उकळून घेणार आहे, कारण वाफळत्या पाण्यामध्ये उकळून जर घेतले ना तर ते घट्टसर जसे आपण घट्ट पीठ मळलं ना तर एकदम छान असे मोकळे सुटसुटीत नूडल्स होतात आणि जर पातळ पीठ टिप टिंबलं ना तर मग मोकळे सुटसुटीत आपले नूडल्स होत नाहीत. त्याच टिप्स होत्या, तेच मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार होते. आता जशी चपाती लाटून घेताना तुम्ही दररोजच्या जेवणामध्ये चपात्या करता त्याच पद्धतीने मी इथे चपाती लाटून घेतलेली आहे. छान अशी माझी चपाती लाटून घेतलेली आहे मी. आता बघू शकता चाकूच्या साह्याने मी छान अशा उभ्या कापण्या करून घेते. कापण्या तुम्हाला तुमच्या आवडीनिवडीप्रमाणे कापण्या करून घ्यायच्या आहेत. आता इथे मी माझ्या आवडीप्रमाणे कापण्या करून घेत आहे. छोट्याशाच कापण्या करा, जे की मोठ्या मोठ्या पण करू नका. एकदम जशी बारीक लाईन धरता येईल तशी तुम्हाला बारीक लाईन धरायची आहे. मला जेवढी आवडत होती तेवढी मी लाईन धर धरली आणि मी छान अशा कापण्या करून घेतल्या. छान अशा कापण्या आता केलेल्या आहेत, ह्याला सुट्टं करून घेऊया. जे की आपण सुट्टं करायचं आहे अगोदर पण ह्याला सुट्टं करून घ्यायचं आहे. म्हणजे काय होईल की पाण्यामध्ये टाकल्याच्या नंतर पण ते अजिबात चिकटणार नाही आणि आपले नूडल्स देखील असते मोकळे मस्त होतील, खायला पण एकदम भारी लागतील. चला मग आता छान असे मी सुट्टे करून घेतलेले आहेत नूडल्स. बघू शकता छान असे मी नूडल्स आता मस्त असे सुट्टे करून घेतलेले आहेत. आता नूडल्स आपण पाण्यामध्ये शिजवू शिजवून घेऊयात थोडंसं. आता इथं मी अगोदरच पाणी गरम करून ठेवलं होतं. आता त्यामध्ये खाली नूडल्स चिटकू नयेत, आपले मोकळे सुटसुटीत नूडल्स होतील म्हणून काय करायचं, तेल टाकायचं आहे. दोन पळी तेल टाकलं की त्याच्यामध्ये आपण जे नूडल्स आहेत ना कापण्या करून घेतलेल्या ते यामध्ये घालायचे आहेत. पाणी पाण्याला छान अशी उकळी आली की मग छान अशी मी याच्यामध्ये नूडल्स टाकून घेतलेले आहेत.
आता छान असं याला पाच ते सात मिनिटे झाकून ठेवायचं आणि छान असं वाफेवर हे शिजवून घ्यायचे आहेत नूडल्स तुम्हाला. बघू शकता छान असे आपले नूडल्स शिजलेले आहेत. आता आता जास्त चमच्यानं पण हलवायचं नाही तुम्हाला, कारण ती मग तार तुटून जातील आपल्या नूडल्सच्या. छान असे माझे नूडल्स शिजलेले आहेत, बघू शकता. आता मी गॅस बंद करते. पाच सात मिनिटे झालेले आहेत आपले. एकदा परत मी तुम्हाला दाखवते. बघा आपले नूडल्स कसले तुटलेले नाहीत आणि एकदम मोकळे सुटसुटीत झालेले आहेत. आता मी याला चाळणीमध्ये गाळून घेते. म्हणजे चाळणीमध्ये गाळलं की पाणी पाणी खाली निघून जातं आणि नूडल्स आपले छान असे वरती राहतात. छान असे मोकळे करून घ्यायचे आहेत. आणि आपण आता नूडल्स तयार करून घेऊ, म्हणजे फोडणी देऊया याला. जसं तुम्ही पास्ता पास्ता करता त्याच पद्धतीने याला फोडणी द्यायची आहे. आता याला फोडणी देण्यासाठी कढईमध्ये दोन ते तीन पळी तेल टाकायचं, सॉरी दोन अडीच पळ्या तेल टाका आणि नंतर तुम्हाला पाच ते सात लसणाच्या पाकळ्या यामध्ये टाकून घेतलेल्या घेतलेल्या आहेत मी आता. आणि नंतर दोन ते तीन मीडियम साईजचे मी उभे बारीक कापून कांदे घातलेले आहेत यामध्ये. कांदा छान असा लालसर भाजला की त्यामध्ये एक गाजर टाकलेलं आहे मी छान असं उभ्याच आकाराचं चिरून. सर्वात आधी तुम्हाला उभ्याच आकाराचं चिरायचं आहे. आणि गाजर टाकून झालं ना की छान असं गाजर मऊसूर हलवून झालं की त्याच्यामध्ये तुम्हाला टाकायचं आहे एक मीडियम साईजचं उभं कापूनच टोमॅटो टाकायचं आहे. तुम्ही यामध्ये शिमला मिरची देखील ॲड करू शकता, पण माझ्याकडे ते अवेलेबल नव्हती म्हणून मी ते स्किप केलेली आहे. तुम्ही ती घालू शकता तुमच्या आवडीनिवडीप्रमाणे. तुम्ही इथे काय घालायचं आहे ते पण घालू शकता, वाटाणे घालू शकता, हरभऱ्याचे दाणे घालू शकता, सर्व काही तुमच्या आवडीप्रमाणे इथे घालू शकता. आता यामध्ये तुम्हाला छान असं हलवून घेतलं की त्यामध्ये अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा काळं तिखट टाकायचं आहे आणि तुम्हाला चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि धनेपूड टाकायचं आहे. आता धनेपूड टाकून झालं की त्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे आणि छान असं हलवून घ्यायचं आहे. छान असं हलवून घ्या आता मस्त असं. आता हलवून झालं की त्याच्यामध्ये अगदी थोडासा सोया सॉस घालायचा आहे. सोया सॉस अगदी थोडासाच घाला आणि एक साधारण एक मोठा चमचा म्हणजे जो की स्टीलचा आपला बारके बारके चमचे असतात ते माझ्याकडे छोटा मोठा होता त्याच आकाराचा मी इथे टोमॅटो केचप टाकलेला आहे. मा मी चमच्याने नाही टाकलं, अंदाजेच टाकलं, पण तुम्हाला सहसा अंदाज सांगते. टोमॅटो केचपचा पण थोडासाच वापर करा की चटपटीत आपले मस्त असे नूडल्स तयार झाले पाहिजेत. आता या नूडल्सला छान असं टाकून घेतलं आणि मस्त असं मी हलवून घेते आता नूडल्सला. बघू शकता छान असे आपले नूडल्स एकदम मोकळे सुटसुटीत झालेले आहेत. वाटणार देखील नाही की हे चपातीचं बनवलेलं आहे. हा पदार्थ एकदा नक्की बनवून बघा माझ्या पद्धतीने, नक्कीच आवडेल तुम्हाला आणि मस्त तुम्ही आवडीने खातील तुमच्या घरचे पण आणि तुम्ही देखील खाताल. आणि मुलांच्या टिफिनसाठी नक्कीच बनवून द्या ही पदार्थ मी बनवलेला आणि बनवून देखील नक्की बघा. चला मग आजची रेसिपी आवडली असेल तर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला मग भेटू अशाच नवनवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत तुम्ही मस्त राहा, स्वस्त राहा आणि मेन म्हणजे खात राहा. धन्यवाद.